मिशन बदलतात, घोटाळे करतात, कारण यांची एकतर्फा सत्ता आहे. म्हणून आता ह्या वेळेस काँग्रेस आणि वंचितचीच लढाई होती, वंचितची लढाई होती, वंचितचा विजय होऊ नये. कलेक्टर ऑफिस मध्ये आले, आमच्या बुथावर एकही एजंट का बसू दिले नाही म्हणून तेव्हा आमच्या दादाला रोखवण्यात आलं भोसीकर साहेबांना की तुम्ही जाणार जाणार नाही कलेक्टर ऑफिस मध्ये, म्हणून दादांना बाहेर अडवण्यामध्ये आलं. तेव्हा आमच्या अंगाची आग झाली. आमचे बाळासाहेब एवढे ऑपरेशन होऊन फिरतात, कारण या जनतेसाठी म्हणून हे लोक जळत आहे. हे वंचित बहुजन आघाडी.
लोकशाहीची हत्या करणारा जिल्हा निवडणूक विभाग मुर्दाबाद. मोदी सरकार होश में आओ, मोदी सरकार होश में आओ.
कुठलीच माहिती न देता की हा घोळ गेलेला आहे. म्हणून आम्हाला तर एवढं दुःख होत आहे की आम्ही जिल्हाधिकारी नांदेड यांच्या कार्यालयासमोर त्यांच्याच विरोधात आंदोलन करतो, कारण हेच गिरवी अधिकारी हे आम्हाला काय न्याय देतील, म्हणून हे तर काय आपल्याला न्याय देतील असं मला तर वाटत नाही. म्हणून ही लढाई खूप संघर्षाने आणि एकजुटीने आपल्याला करावी लागणार आहे मित्रांनो, कारण या देशामध्ये प्रस्थापित
बहुजन आघाडीचा.
त्याचं आम्हाला इंटिमेशन सांगितलं. नियम काय आहे? निवडणूक मशीन. मित्र, की आज जे आपण जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्यासमोर जे आंदोलन करत आहोत की हा एक मुद्दा आपल्याला घ्यावा लागणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय.
या ठिकाणी नांदेडमध्ये निवडणूक विभागाने फार मोठा गोंधळ घातलेला आहे. दोनशे चौऱ्याऐंशी मशीन त्या मतदानाच्या दिवशी म्हणजे काही सकाळी आणि काही दुपारी आणि काही संध्याकाळी अशा दोनशे चौऱ्याऐंशी मशीन म्हणजे जवळपास दहा टक्क्यापर्यंत मशिनरी बदलण्यात आली. त्याचा सर्व अहवाल मला निवडणूक विभागाने माझ्या उमेदवारांना या नात्यानं वंचित बहुजन आघाडीला दिलेला आहे. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि जिल्हाधिकारी स्वतः म्हणतायत की मतदानाच्या दिवशी पाच वाजता साठ मशीन बदलल्या. माझा त्यांना सवाल आहे की साठ मशीन बदलण्याचा त्यांना कोणी अधिकार दिला? एवढ्या मोठ्या प्रमाणात मशीन खराब झाल्या तर तुम्ही तुम्ही उमेदवारांना किंवा बाकीच्या लोकांना का कळवलं नाही? उमेदवारांना आणि आमच्या सर्व प्रतिनिधींना त्या ठिकाणी मतदान झाल्याच्या पाच दिवसानंतर तुम्ही त्या ठिकाणी मशीन बदलल्याचा लिस्ट देता, याचा अर्थ असा होता की इथं काळाबाजार आहे आणि एवढ्या मोठ्या एकदम मॉकपोल झाल्यानंतर एवढ्या मोठ्या मशीन बदलता येत नाहीत. त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्या मशीन मॅनिप्युलेट केल्यात. इथल्या सर्व मशीन बदलून भाजपला निवडून देण्यासाठीचा हा सगळा डावपेच आहे. याच्यामध्ये सर्व जिल्हा प्रशासन सामील आहे. पूर्ण मोदीपासून सगळे चारशे पारचा आकडा अशाच पद्धतीच्या मशीन बदलून त्या ठिकाणी करत आहेत. म्हणून त्या ठिकाणी आमची या ठिकाणी मागणी आहे की जे काही मशीन बदलल्या त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, तोपर्यंत निवडणुकीचा निकाल लावण्यात येऊ नये आणि जर वेळ पडली तर तुम्हाला पुनर्निवडणूक या ठिकाणी पुन्हा निवडणूक इथं घेण्यात यावी आणि या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ह्या मशीन बंद झाल्या पाहिजे असं त्या ठिकाणी उमेदवार या नात्यानं, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता या नात्यानं माझं स्पष्ट मत आहे की या ठिकाणी मशीनमध्ये घोळ करूनच भाजप सातत्यानं निवडून येत आहे, सत्तेमध्ये येत आहे. त्यामुळे मशीन रद्द करून बॅलेटवर निवडणूक झाली पाहिजे असे आमची त्या ठिकाणी मागणी.
तक्रारीचे समाधान नाही झालं तर आपण कोर्टात जाणार.
निश्चितच मी आम्ही आज आज आम्ही श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर साहेब यांना आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना भेटण्यासाठी जाणार आहोत. पुढील मार्गदर्शन त्यांचं घेऊन आम्ही निश्चित पुढची कारवाई आम्ही करणार आहोत.